पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील न्यायालयात न्यायालय, वकील संघ व तालुका विधी सेवा समितीतर्फे लोक न्यायालयाचे शनिवार दहा मे रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी दोन या वेळात आयोजन करण्यात आले होते. या लोक न्यायालयात दिवाणी, फौजदारी व वादपूर्व प्रकरणापैकी तब्बल बेचाळीस प्रकरणाचा निपटारा दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश तथा पॅनल प्रमुख मंदार राऊत यांनी केला. त्यांना पॅनल मेंबर म्हणून श्रीमती एस एस उदगिरे यांनी सहकार्य केले. निपटारा केलेल्या प्रकरणातून विविध बँका व पतसंस्थांनी सव्वीस लाख रुपयाची वसुली या न्यायालयाद्वारे केली आहे. पक्षकारामधील आपसातील वाद हे तडजोडीने व सामंजस्याने मिटविण्यासाठी दर तीन महिन्यातून एकदा या लोकन्यायालयाचे आयोजन करण्यात येते. दोन हजार पंचवीस या वर्षातील हे दुसरे लोकन्यायालय असून या लोकन्यायालयास पक्षकारांनी प्रतिसाद दिला. लोकन्यायालय यशस्वी करण्यासाठी तालुका विधी सेवा समितीचे वरिष्ठ लिपिक गणेश कदम, विजय बारगजे, संचारेश्वर कदम, भाऊसाहेब गोंड, चित्रदीप शिंदे, निखिल कदम, अर्जुन नवघरे, M R Tekale, S P Jarad, Suresh Giri, B S Avchar यांनी सहकार्य केले. येत्या तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुढील लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी न्यायालयाच्या वतीने देण्यात आली आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.